नमस्कार. चला, आज एक अशी गोष्ट ऐकूया जी आपल्याला विचार करायला लावेल. जेव्हा सगळे रस्ते बंद होतात, सगळी आशा संपते, तेव्हा खरंच काहीतरी उरतं का? ही गोष्ट आहे एका शेतकऱ्याची आणि स्वामी समर्थांची. श्रद्धा आणि चमत्कार यांच्यातल्या नात्याची ही कथा आहे. ऐका बरं, ही काही साधीसुधी गोष्ट नाहीये. ही एक खरीखुरी गोष्ट आहे आपल्या स्वामी समर्थांची. या एका वाक्यानेच कथेचं महत्त्व आपल्या लक्षात येतं आणि आपण थेट त्या काळात पोहोचतो जिथे एका सामान्य शेतकऱ्याची असामान्य परीक्षा घेतली जाणार होती. तर आपल्या कथेची सुरुवात होते एका शेतकऱ्याच्या त्रासातून, त्याच्या व्यथेमधून. त्याचा संघर्ष इतका मोठा होता की जणू काय दैवच त्याची परीक्षा घेत होतं. चला पाहूया नेमकं काय संकट कोसळलं होतं त्याच्यावर. तर हा आहे रामू, आपल्या कथेचा नायक. अगदी साधा, गरीब आणि प्रचंड मेहनती शेतकरी होता तो. स्वभावानं खूप चांगला, पण नशिबानं मात्र जणू काही त्याच्याकडे पाठच फिरवली होती. त्याच्यासमोर सगळ्यात मोठं संकट होतं ते म्हणजे भयंकर दुष्काळ. पावसाचा थेंब नाही, जमीन पूर्ण तहानलेली, भेगाळलेली, जिकडे बघावं तिकडे फक्त कोरडी ठाक माती दिसत होती. आणि याचा परिणाम फक्त जमिनीवरच नाही, तर त्या मुख्य जनावरांवर पण होत होता. बिचाऱ्यांना प्यायला पाणी नव्हतं आणि खायला चाराही नव्हता. त्यांची ती अवस्था बघून रामूचं काळीज तुटत होतं. आणि ह्या सध्याचा शेवट झाला तो रामूच्या घरात. घरात अन्नाचा एक दाणाही उरला नव्हता. त्याची लेकरं भुकेनं व्याकुळ झाली होती. म्हणजे परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेली होती. विचार करा, एका संध्याकाळी तो नदीच्या कोरड्या पात्राकडे बघत बसला होता आणि त्याच्या तोंडातून हताश होऊन शब्द बाहेर पडले, हीच माझी आई आहे, पण आता ही सुद्धा कोरडी पडली. त्याची निराशा किती टोकाची असेल हे यातूनच कळतं. पण म्हणतात ना, जिथे सगळं संपतं तिथूनच काहीतरी सुरू होतं. रामूच्या आयुष्यातही असंच काहीसं घडलं. नदीकिनारी झालेली एक भेट त्याच्या आयुष्याला एक अनपेक्षित वळण देणार होती. जिथे रामू पूर्णपणे हरून बसला होता ना, तिथे अचानक एक साधू महाराज आले. त्यांचं रूप अगदी तेजस्वी होतं. डोक्यावर भगवा फेटा, अंगावर केशरी झगा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण शांतता होती. त्या साधूंनी रामूकडे पाहिलं आणि जे काही बोलले ना, त्याने रामूच्या विचारांनाच एक धक्का दिला. ते म्हणाले, अरे बाळा, इतकं का हताश झालास? तुझं शेत तर अजून जिवंत आहे. ह्या एका वाक्यानेच त्यांनी रामूच्या निराशेला आव्हान दिलं. यावर रामू काय बोलणार? तो पूर्णपणे खचला होता. त्याच्या आवाजातच सगळं काही संपल्याची भावना होती. त्याची आशा पूर्णपणे मेली होती, हेच त्याच्या बोलण्यातून जाणवत होतं. आणि इथूनच आपल्या कथेला एक वेगळंच वळण मिळतं. रामूला एक मार्ग दिसतो खरा, पण तो मेहनतीचा किंवा युक्तीचा नव्हता. तो होता श्रद्धेचा. ही होती एका नव्या विश्वासाची पेरणी.
ते साधू दुसरे तिसरे कोणी नव्हते, ते होते स्वतः स्वामी समर्थ. आणि त्यांनी रामूला फक्त तीन साध्या गोष्टी करायला सांगितल्या. म्हणाले, प्रेमाने बी पेर, माझं नामस्मरण कर आणि मग बघ सगळं कसं बदलतं ते. या साध्या सूचनांमध्येच खूप काही दडलं होतं.
आता बघा, रामूची खरी परीक्षा होती. डोळ्यासमोर तर काहीच चांगलं दिसत नव्हतं. आभाळ पूर्ण कोरडं होतं. तरीही स्वामींच्या शब्दांवर विश्वास ठेवून तो शेतात गेला. म्हणजे तर्काच्या पलीकडे जाऊन त्याने एक पाऊल उचललं होतं. त्याने पहिलं बी हातात घेतलं आणि पूर्ण श्रद्धेने मोठ्या आवाजात फक्त एकच नाव घेतलं, जय जय स्वामी समर्थ. या एका नावामध्ये त्याने आपलं सगळं काही अर्पण केलं होतं.
रामूने तर त्याचं काम केलं होतं, श्रद्धेचं बी पेरलं होतं, पण आता निसर्ग काय उत्तर देणार होता? स्वामींची कृपा खरंच होणार होती का, की त्याचा विश्वास व्यर्थ जाणार होता?
बी तर पेरलं, पण आभाळ तसंच होतं, कोरडं. परिस्थितीत काहीच बदल नव्हता. विचार करा, त्या क्षणी रामूच्या मनात काय आलं असेल? त्याची श्रद्धा थोडी तरी डगमगली असेल का? आणि मग तो क्षण आला ज्याची कोणी कल्पनाही केली नव्हती. त्याच संध्याकाळी अचानक ढग जमायला लागले, विजा कडाडू लागल्या आणि बघता बघता मुसळधार पाऊस सुरू झाला, ज्याची ती जमीन आतुरतेने वाट पाहत होती. पण थांबा, खरा चमत्कार तर हा नव्हता. आश्चर्य म्हणजे तो पाऊस फक्त आणि फक्त रामूच्या शेतावर पडत होता. आजूबाजूची सगळी शेतं कोरडी ठाक होती, पण एकटं रामूचं शेत मात्र पाण्याने न्हाऊन निघालं होतं. जणू काही त्या मातीला नवं जीवनच मिळालं होतं. हे बघून तर अख्खं गाव धावत आलं. त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. ही अशक्य गोष्ट शक्य कशी झाली, हेच सगळेजण त्याला विचारत होते.
आता आपली कथा शेवटच्या टप्प्यात आली आहे. पाहूया या चमत्काराचं फळ काय मिळालं आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं. हे होतं विश्वासाचं फळ.
गावकऱ्यांच्या प्रश्नावर रामूचं उत्तर अगदी साधं होतं. त्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि तो म्हणाला, स्वामी समर्थ आले होते. त्यांनीच माझ्या या मातीला पुन्हा जीव दिला. त्यांनी सगळं श्रेय स्वामींना दिलं.
तर या गोष्टीतून बोध काय घ्यायचा? तर कदाचित हाच की स्वामी कधी उशीर करत नाहीत. ते फक्त आपल्या श्रद्धेची, आपल्या विश्वासाची परीक्षा पाहतात. धीर धरणं हेच खरं भक्तीचं लक्षण आहे.
ही कथा ऐकल्यावर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. खरंच, जिथे सगळे प्रयत्न संपतात, बुद्धी चालेनाशी होते, तिथे श्रद्धा चमत्कार घडवू शकते का? याचा विचार करायला हवा.